सध्या जर एकूण राज्यातली हवामानाची परिस्थिती पाहिली तर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये राज्यातल्या उष्णतेचा आपल्याला उष्णता वाढलेली दिसून येते आणि काही ठिकाणी उष्णतेची लाटसुद्धा राज्यात दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर रात्रीच्या उकाड्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, ज्याला आम्ही मेट्रोलॉजीमध्ये हॉट आणि ह्युमिड कंडिशन्स असं म्हणतो, की खूप दमटपणा हवेतला वाढलेला आहे आणि त्याचबरोबर किमान तापमानसुद्धा वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे रात्री खूप मोठ्या प्रमाणात उष्मा जाणवतो आणि ज्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ज्याला डिस्कम्फर्ट म्हणतो तशा पद्धतीने राज्यात सध्या दिसून येत आहे. आणि विशेषतः कोकण हा जो कोकणातले जे सगळे जिल्हे आहेत, पालघर, ठाणे, रत्नागिरी, नंतर मुंबई या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आज म्हणजे आज 17 तारखेला 17 एप्रिल रोजी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. म्हणजे तिथे उष्णतेच्या लाटेची तीव्रता ही मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या कोकणातल्या जिल्ह्यांमध्ये आज ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या म्हणजे ही जी उष्णतेची वाढलेली परिस्थिती आहे ती पुढच्या 2 ते 3 दिवस मग कायम राहील आणि त्याच्यानंतर त्याची तीव्रता हळूहळू कमी होईल. पण साधारण 18-19 एप्रिल तारखेपर्यंत ही उष्णता कायम राहील. आणि ही उष्णता वाढण्याचं मुख्य कारण असं आहे की जे वारे राज्यामध्ये येत आहेत ते उत्तरेकडून साधारण येतात, उत्तर किंवा वायव्य दिशेकडनं, म्हणजे साधारण राजस्थान, गुजरात या राज्यांकडनं हे वारे आपल्या राज्यामध्ये येत आहेत. आणि आपल्याला हे माहीतच आहे की राजस्थानसारख्या राज्यामध्ये उष्णतेचा प्रकोप हा जास्त असतो किंवा तिथे उष्णताही जास्त असते वाळवंटी भाग असल्यामुळे, आणि त्याच्यामुळे या राज्यातनं येणारे जे वारे आहेत ते साहजिकच उष्ण वारे आहेत आणि कोरडे वारे आहेत. आणि जेव्हा उष्ण आणि कोरडी वाऱ्या जेव्हा अशा पद्धतीचे राज्यामध्ये आपल्याला दिसून येतात त्याच्यामुळे ही उष्णता वाढलेली आपल्याला दिसून येते आहे. आणि राज्यात जे सगळीकडे आर्द्रतेचं प्रमाण आहे ते कमी झाल्यामुळे किंवा कोरडे वृक्ष हवामान वाढल्यामुळे मॅक्झिमम टेम्परेचर किंवा कमाल तापमान आहे ते बऱ्याचशा शहरांमधलं वाढलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी राज्यात कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदलं गेलेले गेले 3 ते 4 दिवस. आणि मराठवाडा किंवा विदर्भासारख्या अनेक या सब डिव्हिजन्स किंवा या उपविभागांमधल्या अनेक शहरांमध्ये कमाल तापमान जे आहे ते 42-43 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त नोंदलं गेलं. आता हे ज्या पद्धतीने उष्णता वाढलेली आहे किंवा कमाल तापमान आपल्याला वाढत दिसून येते आहे त्यामुळे जे हीटिंग होतं किंवा वातावरणात जे तापलं जातं त्याच्यामुळे काय होतं की दिवसभर जे एकूण उष्णता साठत जाते वातावरणामध्ये, त्याच्यामुळे एक अशा पद्धतीची कंडिशन किंवा परिस्थिती तयार होते की वाऱ्या जमिनीलगतची जी हवा असते ती तापल्यामुळे हलकी होते आणि वरती उचलली जाते आणि ज्याच्यामुळे क्लाउड डेव्हलपमेंट किंवा ढगांची निर्मिती होण्यासाठी अशा पद्धतीची परिस्थिती अनुकूल असते. तशा पद्धतीची परिस्थिती काही ठिकाणी आपल्याला दिसतीये. विशेषतः बरेचसे जिल्हे दक्षिण मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्यासारख्या जिल्ह्यातसुद्धा काल आपल्याला अशा पद्धतीचा, ज्याला थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी म्हणतात, की वादळी वाऱ्यांसह पाऊस, विजा चमकणं होणं किंवा थंडर ज्याला किंवा ढगांचा कडकडाट ऐकू येणं अशा पद्धतीने, आणि ह्याच्याबरोबर वादळी स्वरूपाचा पाऊस होणं संध्याकाळी, आणि अशा पद्धतीचा जो पाऊस होतो साधारणपणे दुपारी उशिरा किंवा संध्याकाळी आपल्याला दिसून येतो. त्या पद्धतीचा पाऊस काल पुणे शहरात आणि पुणे जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भामध्येही बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचा थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी ज्याला म्हणतात, की विजांसह ढगांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांसह पाऊस होणं, अशा पद्धतीची जी परिस्थिती आहे ज्याला थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी असं मेट्रोलॉजी म्हटलं जातं. तर आणि अशा पद्धतीचं वादळी वारे म्हणजे साधारण 30 ते 40 किलोमीटर पर आवर, प्रति तास 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाने वारे वाहण्याचा सुद्धा अंदाज आहे. विशेषतः विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीची परिस्थिती पुढचे 3 ते 4 दिवस दिसून येण्याची शक्यता आहे.